विजेच्या लपंडावामुळे शहरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. ओंकारेश्वर नगर, संगमेश्वर नगर सोसायटी आणि लाभनगरमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून अनियमित वीज सुरू आहे. तासनतास वीज गायब होत आहे. शिवाय कमी अधिक व्होल्टेजमुळे इलेक्ट्रॉनिक उपकरण खराब होत आहेत. याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते गेले होते, पण अधिकारी जागेवर नसल्याने कार्यकर्त्यांनी रिकाम्या खुर्चीलाच निवेदन दिले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उत्तरचे शहर सचिव हेमंत पांचाळ, शहर सचिव महेश ठाकूर, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिकेत सिंह परदेशी, राम जाधव, अजय नामवाड आदींची उपस्थिती होती. वीज पुरवठा सुरळीत न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आला.
आज महावितरण कार्यालय येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विद्युत पुरवठा अखंडित करण्याबाबत निवेदन देण्यात आले होते, पण या दालनामध्ये कोणता पण अधिकारी उपस्थित नाहीये. त्यामुळे आम्ही या खुल्या खुर्चीला निवेदन दिलेले आहे आणि या महावितरण कार्यालयाचा जाहीर निषेध करतो. निषेध असो, निषेध असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
सगळं भोंगळा कारभार झाला इथं. बोलायचं बसतात काय माहिती.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
विजय असो.